बुलेटच्या कर्कश अशा मोठ्या आवाजाप्रकरणी एका गाडी चालकावर सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. ही कारवाई काल करण्यात आली. एम एच तेरा सी झेड सत्तावीस एकाहत्तर या क्रमांकाच्या बुलेट गाडीचा आवाज कर्कश असा मोठा केल्याप्रकरणी अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. आपल्या ताब्यातील बुलेट कर्कश आवाजानं चालवून लोकांना धोका होईल असं कृत्य केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास पोलीस हवालदार मनुरे करतायत.